बऱ्याच जणांना व्हिडिओज बनवायचे आहेत कोणत्या पण टॉपिकवर, त्यांच्या आवडीच्या फील्डवर, पण ते बऱ्याच वेळा त्यांचं मन त्यांना सांगतं की अरे चांगला मोबाईल नाही आहे, माईक नाही आहे, सेल ट्रायपॉड नाही आहे, लॅपटॉप एडिटिंगसाठी लॅपटॉप नाही आहे. तर हे रिझन आपलं मन आपल्याला देत असतो, पण तसलं काही नाही आहे. बरेचसे जे यूट्यूबर आहेत त्यांचं पण ऐका, त्यांनी स्टार्टिंग फक्त मोबाईलवर केले आहेत. बरेच यूट्यूबर लोकांनी व्हिडिओ मोबाईलवर, साध्या मोबाईलवर शूट करून पण बरेच जण सक्सेसफुल झालेले आहेत. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्याकडे जर चांगला मोबाईल, लॅपटॉप, ट्रायपॉड हे असल्यावरच तुम्ही कंटिन्यू करू शकता, तसं काही नाही आहे. तुमचं मन तेव्हासुद्धा तुम्हाला काही ना काही कारण देणार आहे. तो तुम्हाला अडथळा आणेल, कम्फर्ट झोनला ठेवायला बघेल तुमच्या. तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघू शकता तुम्ही, माझ्याकडे एक लॅपटॉप आहे, एक टॅबलेट आहे, दोन मोबाईल आहेत सेपरेट, आणि हा जो आता व्हिडिओ शूट होतोय तो आयफोनचा सिक्स्टीन प्रो मॅक्स आहे आणि माईक्स पण आहे, ग्रे नाराचा माईक आहे, वन टी बी वन टी बीची एस एस डी आहे डेटा स्टोअर करायला, पॉवर बँकसुद्धा आहे, दोन ट्रायपॉड आहेत, अशा गोष्टी आहेत. एवढं सर्व माझ्याजवळ असूनसुद्धा माझं मन मला कधी कधी एक्सक्यूज देतो काय ना काय की लुक बरोबर नाही, आज बरोबर दिसत नाहीत, केस बरोबर नाही, दाढी बरोबर नाही, आज नाही उद्या करू, आज बरोबर नाही वाटत आहे, लेट झालं आहे, हे कारण आपलं मन आपल्याला देतच राहतो. तर स्टार्ट करा. आणि बऱ्याच वेळा आपण परफेक्शनसाठी पण थांबून राहतो की अरे आज चांगली वेळ येणार नाही व्हिडिओ, किंवा व्हिडिओ चांगली बनत नाही. मी ही आत्ता पण मला का आळस येत होता की अरे व्हिडिओ बाहेर शूट करूया, कुठेतरी शॉपवर शूट करूया, पण मी आज घरामध्ये सर्व सेटअप लावला आहे आणि घरीच शूट करतोय. ही पहिली व्हिडिओ आहे माझी या चॅनलवरची. आणि हां, बरेच जण ते पण असतं की लोकं बघून हसतील, तर तसा विचार नका करू. तर लोकांचं सांगायचं झालं, लोकं जे प्रधानमंत्री आहेत त्यांना पण काही जण नाव ठेवतात, अपोजिशन पार्टीतले जे राहुल गांधी आहेत त्यांनासुद्धा नावं ठेवतात. ही तर माणसं झाली, काही जण देवांना देवांनासुद्धा नावं ठेवतात, तर आपण कायच आहे. तर त्याचा जास्त विचार करू नका, नावं ठेवणारे तर ठेवणारच आहेत, तुम्ही कितीही चांगलं केलं तरी. तर चालू करा, होईल. तुमची ज्या फील्डमध्ये आवड असेल त्यात चालू करा. आणि सोशल मीडियामुळे स्कोप खूप मिळतो. माझ्या एका बिझनेसमध्ये मला खूप हेल्प झालेली आहे, तर तुम्हाला पण होईल पुढे जाऊन. तर जास्त विचार करू नका, कॅमेरा घ्या, जो आहे तो कॅमेरा घ्या आणि व्हिडिओ करायला स्टार्ट करा. पहिले एक दोन व्हिडिओ खराब येतील, त्यातनं बघा, जर ओके असतील अपलोड करून टाका आणि पुढच्या व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करा.